चांदवड तालुक्यातील हरनुल टोल नाक्यावर राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या पथकाच्या गाडीला अवैध वाहतूक करणाऱ्या कारने कट मारल्याने पथकाची स्कॉर्पिओ उलटून अपघात झाला आहे. या अपघातात वाहन चालक कैलास कसबे यांचा मृत्यू झाला असून पथकातील 3 कर्मचारी गंभीर जखमी आहेत. त्यात 2 पोलिसांचा समावेश आहे. घोटी ते नाशिक, नाशिक ते मनमाड, मनमाड ते चांदवड असा 125 किलोमीटरचा पथकाने सिनेस्टाईल क्रेटा कारचा पाठलाग केला. या दरम्यान अवैध मद्य वाहतूक करणाऱ्या कारने पथकाच्या 2 कार उडवल्या असून त्यात एक सरकारी तर दुसरी खाजगी कार आहे. दरम्यान घटनास्थळी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक, राज्य उत्पादक शुल्क विभागाचे अधीक्षक फौजफाटा पोहोचला असून अधिक तपास सुरू आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।